मी डायरेक्ट सुरू करतो. वाशिम या ठिकाणी विधानसभा 2000च्या प्रचारार्थ उद्धवजी ठाकरे यांनी सभा घेतली आणि त्या सभेमध्ये त्यांनी अतिशय निंदनीय असं वक्तव्य आदरणीय खासदार धनंजय महाडिक साहेब यांच्या विरोधात बोलले. त्यांनी अशा पद्धतीनं वक्तव्य केली की हात मोडले जातील किंवा प्रजेला जनतेलासुद्धा एक हिंसक वळण घ्यावं असा आदेश देण्यात आला की तुम्हीच लोकांनी आता अशा पद्धतीनं कमरेमध्ये लात घालून तुम्ही त्यांना निवडणुकीमध्ये त्याची शिक्षा दिली पाहिजे, अशा पद्धतीची वक्तव्य केली. त्याबद्दल सर्वप्रथम मी एक महिला म्हणून, महिला जिल्हाध्यक्ष म्हणून आणि आमच्या सर्वच महिलांच्या वतीने मी सर्वप्रथम त्यांचा जाहीर निषेध करते. सांगायला खूप आनंद होतो की महाडिक कुटुंबियांचं जर तुम्ही राजकारणातील योगदान पाहिलं असेल तर आदरणीय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याच मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आदरणीय धनंजय महाडिक साहेब काम करत असून आणि त्यांनी आज जे महिलांना मोदीजींनी जे 33% आरक्षण दिलं त्याचंच द्योतक उदाहरण घेऊन आदरणीय आमच्या मार्गदर्शिका अरुंधती महाडिक वहिनीसुद्धा धनंजय महाडिक साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली महिलांसाठी भागीरथी महिला संस्था अतिशय सुंदरपणे चालवत आहे, ज्याच्यामध्ये महिलांचं स्वावलंबन, त्यांना स्वतःच्या पायावर उभा करणं असे अनेक उपक्रम त्या वर्षानुवर्ष घेत असतात आणि इतकं चांगलं योगदान महिलांच्यामधून खूप चांगला महाडिक कुटुंबियांच्याबद्दल प्रेम असूनसुद्धा अशा पद्धतीनं चुकीचे नरेटिव्ह सेट करून महाडिक साहेबांना कटकारस्थान करून बदनाम करण्याचं काम या विधानसभा प्रचारामध्ये होत आहे. कारण आता विरोधकांच्या पायाखालची माती सरकलेली आहे, कारण विजय हा निश्चित आहे आणि महिलाच हा विजय मिळवून देतील आणि महिला मान सन्मान नक्कीच. आणि जे खासदार साहेबांनी वक्तव्य केलं त्याच्याबद्दल त्यांनी दिलगिरीसुद्धा व्यक्त केली होती, तरीसुद्धा अशा पद्धतीनं खोटे नरेटिव्ह सेट करून त्यांच्या विरोधात कटकारस्थानं करण्याचं काम सुरू आहे.
काय काय कारवाई करावी, तुम्ही मागणी काय केली?
अशा पद्धतीच्या अतिशय तीव्र भाषेमध्ये त्यांनी जे वक्तव्य केलं त्याच्याबद्दल आम्ही फक्त लोक अशा पद्धतीची निदर्शनं करणार नाही. कारण तुम्ही जर बघितलं असेल तर अलका लांबे यांनी कुठंतरी हिंदीमध्ये दोन शब्द टाकून कुठंतरी प्रसिद्धीसाठी तुम्ही जर त्यांचं निवेदन बघितलं असेल तर त्याच्यामध्ये कुठलाही पुरावा प्रूफ झालेला नाही, तरीसुद्धा साहेबांच्यावर कायदेशीर कारवाई आम्ही करू अशी वक्तव्य फक्त उडवाउडवीची करून कुठंतरी प्रसिद्धीसाठी अशा पद्धतीचे वक्तव्य करत आहेत. तर असलं यापुढे कोल्हापूरच्या महिला कधीही सहन करणार नाहीत आणि म्हणून आमच्या सगळ्या कोल्हापूर वासियामधील सगळ्या महिलांच्या वतीने आम्ही अशी मागणी करत आहोत की अलका लांबे तसेच उद्धवजी ठाकरे यांच्या विरोधात जेवढ्या जास्तीत जास्त कठोर कारवाई करता येईल तेवढी त्यांनी करावी आणि जी ती होत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा गप्प बसणार नाही.
ओके, धन्यवाद.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.